भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचे सुपुत्र संकेत बावनकुळे याच्या नावावर असणाऱ्या वाहनाने नागपूरमध्ये पाच वाहनांना धडक देऊन काही प्रवाशांना जखमी केलंय. होय, त्याच नागपूरमध्ये ज्या नागपूरचे पालकमंत्री हे राज्याचे गृहमंत्री तथा उपमुख्यमंत्री आहेत. या अपघातानंतर भाजप प्रदेशाध्यक्षांच्या मुलाच्या नावावर असणाऱ्या गाडीची नंबर प्लेट तातडीने बदलली जाते. यावरून असे आणखी किती गुन्हे दाबले जात असतील याची प्रचिती स्पष्ट होते. परंतु अशा घटना आत्ताच नाही तर यापूर्वीही घडलेल्या आहेत. जणू भाजपमधील नेत्यांना हिट अँड रन करण्याचा अधिकार सत्ताधाऱ्यांनीच दिलाय. माजी केंद्रीय गृहमंत्री अजय मिश्रा टेनीचा मुलगा भाजप पदाधिकारी आशिष मिश्रा टेनी याने लखीमपूर खेरी येथे आठ शेतकऱ्यांची गाडीखाली चिरडून हत्या केली होती. काहीच दिवसांपूर्वी भाजपचे आमदार जयकुमार गोरेंच्या वाहन ताफ्याने दोघांना चिरडले होते, ज्यात दोघांचा जागीच मृत्यू झाला होता. भाजप खासदार करण भूषण सिंग यांच्या वाहनातील ताफ्याने दोन विद्यार्थ्यांची गाडीखाली चिरडून हत्या केली. कोल्हापूरमधील एका नामांकित भाजप नेत्याच्या मुलाच्या वाहनाकडून कर्नाटकात दोघांना धडक देण्यात आली होती, परंतु सगळं काही दडपवण्यात आलं. ठाण्यात भारतीय जनता युवा मोर्चा पदाधिकारी अश्वजित गायकवाडकडून युवतीला गाडीने उडवून गंभीररित्या जखमी करण्यात आलं. पालघरमधील एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेचे उपनेते राजेश शहा यांचा मुलगा मिहीर शहा याने भरधाव गाडी चालवत वरळीतील एका महिलेची हत्या केली. गेल्या काही महिन्यांपूर्वीच पुण्यातील पोर्शे अपघात प्रकरणातील आरोपीला वाचवण्यासाठी अजित पवार गटाचे आमदार सुनील टिंगरे यांनी हस्तक्षेप करण्यात आल्याची माहिती पुणे पोलीस आयुक्तांनीच दिली होती. धनाढ्यांना वाचवण्यासाठी देखील महायुती सरकार सक्रिय असल्याचं यातून स्पष्ट झालं होतं. पुण्यातीलच अजित पवार गटाचे आमदार दिलीप मोहिते पाटील यांचा पुतण्या मयूर मोहिते याने भरधाव गाडी चालवत दुचाकीस्वाराला धडक दिल्यामुळे दुचाकीवरील युवकाचा जागीच मृत्यू झाला. त्यामुळे महाराष्ट्रच नव्हे तर संपूर्ण देशभरात भाजपच्या नेत्यांकडून व त्यांच्या मुलांकडून सर्वसामान्यांचा नाहक बळी घेण्याचं काम सुरू आहे. कायदा सुव्यवस्थेला केराची टोपली दाखवून भरधाव गाडी चालवून जनतेचा जीव कवडीमोल समजण्याचं काम भाजप नेत्यांकडून होतंय. दिल्लीची चाकरी करणारं महायुती सरकार दिवस रात्र फक्त स्वतःची खुर्ची राखण्यातच इतकं रमून गेलंय की स्वतःच्या पक्षातील नेते व पदाधिकाऱ्यांकडून जनतेच्या जीवितास निर्माण झालेला धोका त्यांना दिसत नाही. ही अत्यंत निषेधार्ह बाब आहे.